मान्यवर पाहुणे आहे. सुरुवातीला सुधीर पारवे BJP चे भाजपचे नेते या ठिकाणी आहेत, त्यानंतर कृपाल तुमाने या क्षेत्राचे खासदार आणि दोन हजार चौदा या loksabha निवडणुकीमध्ये दीड लाख पेक्षा जास्त मतांनी तिथूनच निवडून आले. आपल्यासोबत ईश्वर बाळबुधे आहे, राष्ट्रवादीचे नेते, ओबीसी सेलचे अध्यक्ष आणि चौकशे साहेब आहे congress चे नेते. मी सुधीर पारवे यांच्यापासून सुरुवात करतो. सर, मोठा दावा आहे का इथिकल हॅकरचा आणि इथले पण काही लोक म्हणतात की आमचा ईव्हीएम वर विश्वास नाही, काय सांगणार तू? गोपीनाथ मुंडेशी जुळलेली बातमी आहे ही.
या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, लंडनच्या हॅकरनी आता करतो आहे की सोळाव्या लोकसभेमध्ये त्या ठिकाणी भाजपनी ईव्हीएम मशीन ह्या हॅक केलेल्या होत्या, हा चुकीचा दावा आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला बदनाम करण्याचं खऱ्या अर्थाने षड-, षडयंत्र आहे. जर लंडनच्या हॅकरला वाटत असेल की त्यांनी या ठिकाणी येऊन हे प्रूव्ह करून दाखवलं पाहिजे की ईव्हीएम मशीन खोटी आहे, आमचा पूर्ण दावा आहे ईव्हीएम मशीन ही खरी आहे, न्याय व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे, त्या आधारावरती भारतीय जनता पार्टी मार्गक्रमण करते आहे. आमचा पूर्ण विश्वास, अ, ईव्हीएम मशीनवरती आहे.
सर, कृपाल तुमानेजी, तुम्ही ज्या निवडणुकीवर हे सगळं संशय कल्लोळ आणि त्यांनी दावा केलेला आहे त्याच चौदाव्या सोळाव्या loksabha निवडणुकीत दोन हजार चौदा साली झालेल्या तुम्ही खासदार झाले, काय सांगणार? हॅक केलेल्या होत्या मशीन्स, ईव्हीएम मशीन्स असा दावा केला त्यांनी.
जो दावा त्यांनी केलेला आहे त्यावेळेला सरकार त्यांचीच होती, काँग्रेसवाल्यांची सरकार होती आणि ज्या पक्षाची सत्ता असते त्या पक्षाचा सर्व अधिकाऱ्यांवरती एक दबाव असतो, सर्व अधिकारी त्याचं ऐकून सगळ्यांनी काम करत असतात. आणि ज्या आज जी प्रेस कॉन्फरन्स तिथे झालेली आहे या प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसचा एक मोठा नेता जो केंद्रामध्ये मंत्री होता, कपिल सिब्बल, तो लॉयर आहे आणि तो लॉयर असताना सुद्धा त्या प्रेस कॉन्फरन्सला ते स्वतः उपस्थित असल्यामुळे इथे कुठेतरी शंका आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे.
कपिल सिब्बल त्या ठिकाणी होते. हा,
याच्या याचं याच्या याच्यामध्ये जे काही गोष्टी आहे ईव्हीएमच्या बद्दल मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी फैलतात, त्यामध्ये
चौकशी व्हायला पाहिजे अशी शिवसेनेची मागणी आहे. पक्षाची भूमिका आहे काही सर? चौकशी त्या दाव्याची व्हायला पाहिजे की ईव्हीएम हॅकिंग झालं त्याची व्हायला पाहिजे? स्पष्ट करा
ते जे काही दावा करतात आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे, का याचा बोलविता धनी कोण आहे, याच्यात सत्यता किती आहे. पण तुम्हाला सांगतो की आता निवडणूक आयोगाने ईव्हीएमच्या सोबत व्हीव्हीपॅट तयार झालेला आहे. व्हीव्हीपॅटमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला तुमची स्लिप तीस सेकंदमध्ये बघायची आहे, तीस सेकंद तुमच्यासमोर ती स्लिप असेल. फक्त यामध्ये मी सुद्धा एक करेल लोकांच्या मनातल्या ज्या शंका आहेत त्या दूर करण्यासाठी की कमीत कमी वीस पर्सेंट व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम जर कोणी एखाद्या उमेदवारांनी मागणी केली तर ती मॅच झाले पाहिजे. कुठेतरी त्यांनी मागणी केली की बा मी त्यांनी पैसे भरायला तयार असेल तर त्या सोबतीला त्याला करण्यासोबत
सर. या एक एक तुम्हाला इंटरप्ट करतो, यापूर्वी शिवसेनेच्या नेत्यांनी ईव्हीएम वर शंका व्यक्त केली होती, उत्तर प्रदेशचा निकाल लागला, कारण की ज्या हॅकरनी हा दावा केलेला आहे.
मी मी तुमच्या मी तुमच्या आजच्या लंडनच्या याच्यावरती तुम्ही बोलता की पूर्वीच्या काही विषयावरती बोलताय?
नाही नाही सर, मी शिवसेनेच्या भूमिके मानतो, कारण की ईव्हीएम वर शिवसेनेची भूमिका जी आहे, हा
मी जे सांगतोय, शंका सर्वांच्या मनामध्ये आहे, मनात शंका नाही अशातला भाग नाही आहे, पण त्या शंकेचं निराकरण झालं पाहिजे.
शंकेचं
शंका कुठेतरी त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे जर चुकीचं असेल आणि पण तुम्ही सांगता आहात की loksabha निवडणुकीच्या वेळेला झालं, माझ्या मे-, याच्या मेसेजवर आलाय की आपची जेव्हा निवडणूक होती दिल्ली विधानसभेची तेव्हा हॅक झालं, तर सत्यता काय आहे याची बातमी येऊ द्या, याची चौकशी होऊ द्या, त्यानंतरच आपण त्यावरती बोलू.
नाही नाही ती ती मी स्पष्ट करतो, आपनी
पण ईव्हीएमच्या बद्दल ज्या लोकांच्या मनातल्या शंका आहे त्या कुठेतरी दूर झाल्या पाहिजे.
नक्कीच शिवसेनेची भूमिका आहे की ज्या शंका आहेत त्या दूर झाल्या पाहिजे. राष्ट्रवादीचे नेते ईश्वर बाळबुदे आपल्यासोबत आहे. सर, तुमची काय भूमिका आहे?
नक्की ईव्हीएम मशीनचं ज्या पद्धतीनं आज गाजावाजा होतो, जे हॅकिंग होतं, ही गोष्ट तितकीच खरी आहे. आपल्याकडे मोबाईल असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो आपला मोबाईलचा काय कॉल डायव्हर्ट करतो याचा अर्थ तो घरी लागतो, म्हणून कदाचित होऊ शकते मत एकाला दिलं तो मत दुसऱ्याला जात असेल. पण दुसरा भाग असा आहे, नुकत्याच भंडारा गोंदियात निवडणुका झाल्या होत्या, सुरतवरून मशीन आल्या होत्या, त्याच्यातल्या अधिक मशीन खराब झाल्यास परिणामी दुसऱ्या दिवशी मतदान घ्यावं लागलं. कुठं कुठं हे हेतू पुरस्पर केलं जातं, पण या ठिकाणी ईव्हीएम मशीनचा मुळे गोपीनाथ मुंडेची हत्या झाली असा त्यांनी दावा केला असेल, पण इथं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या हत्येबद्दल बोलायला पाहिजे. मुख्यतः गोपीनाथ मुंडे साहेबांच्या हत्येचीच चौकशी व्हावी.
नक्कीच ही चौकशी साहेब, तुमचं काय थोडक्यात सांगा.
ईव्हीएम मशीन हॅक होते याच्यात काही शंका नाही. टेक्नॉलॉजी खूप फॉरवर्ड झालेली आहे, त्याच्यामुळं it is easily possible. आणि आता तर लोक लोकांमध्ये एक चर्चा आहे, दिवार पिक्चरमध्ये एक डायलॉग होता, तेरे पास सब कुछ है, तेरे पास क्या है, मेरे पास माँ है बोले. तसे BJP वाले म्हणतात तुमच्याकडे सगळं काही असेल congress वाल्याकडं, पण आमच्याकडे ईव्हीएम मशीन आहे म्हणतात.
नाही, पण भाजपकडे म्हटलं जिथे congress जिंकते तिथे ईव्हीएमचा मुद्दा निघत नाही, जिथे congress जिंकते तिथे ईव्हीएमचा मुद्दा निघत नाही.
नाही नाही बरोबर आहे ना, कारण की BJP वाल्यांना इतकी कल्पना आलेली आहे की प्रत्येक ठिकाणी तेच जिंकत गेले तर डाऊट येईल.
एक एक सगळ्यात सगळ्यात ही ही रामटेकच्या मतदार माझ्यासोबत आहे. रामटेकच्या सगळ्या मतदारांना एक प्रश्न आहे. गेल्या गेल्या दोन एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी तुमच्याकडे येतो. एक एक प्रश्न एक एक मत एक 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 प्रश्न एक एक प्रश्न एक प्रश्न एक प्रश्न एक तुम्ही आपल्या जागेवर जा, तुम्ही आपल्या जागेवर जा, तुमच्याकडे येतो मी, तुम्ही शांत खाली बसा. एक एक महत्वाचा प्रश्न, दोन हजार चौदा साली जेव्हा या ईव्हीएम हॅकिंगचा दावा त्या हॅकरनी केला, रामटेकमध्ये खरोखर आणि वास्तविक मत मतदान झालं होतं असं किती लोकांना वाटतं त्यावेळेस दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली? आणि किती लोकांना वाटतं की हॅकिंगची शक्यता आहे? किती लोकांना वाटतं? मी इकडे आहे, काय काय सांगाल?
वास्तविक मतदान झालं होतं. जेव्हा congress या ठिकाणी हारते तेव्हा त्यांना ईव्हीएम वर शंका येते. मग मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये यांनी हॅक केलं होतं का, यांना प्रश्न विचारा.
नक्कीच
यांची सरकार समजा हारत असली तर हॅक होते, यांची सरकार जेव्हा जिंकत असली तेव्हा हॅक नाही होत, असं यांचं म्हणणं आहे.
काही लोकांनी शंका व्यक्त केली इकडे, ज्यांनी शंका व्यक्त केली ते आहे त्यांच्याकडे येतो, काय सांगाल?
अरे बाबा, मी एक शेतकरी आहो. एखादा हा, एखादा ऐकून घ्या शांतपणे, एखादा पेशंट जर बीमार झाला तर तो डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर सांगतो की बाबा तुला हे बिमारी आहे, हे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याच्यातलं बूड न मूड आम्हा कास्त करायला काय समजणार आहे?
नक्कीच, हा नक्कीच, थांबा थांबा, तुमचा प्रश्न विचारा.
आणि
तुम्हाला ईव्हीएमचे हॅकिंगचे पडल्या, रामटेकचा विकासच हॅक झाला आहे. तो इथून येऊन कोराडीला गेला आहे.
नक्कीच या विषयावर आपण चर्चा करणार आहोत.
आणि माझी विनंती आहे, हे ईव्हीएम मशीन तर तिकडलं राहिलं, आमच्या रामटेकचे मुद्दे घ्या ना, रामटेकचे मुद्दे. ईव्हीएमचं काय करायचं आम्हाला, आमच्या रामटेकचे मुद्दे घ्या.
नाही, चलो रामटेक, रामटेकवर रामटेकवर चर्चा करूया. किती लोकांना वाटतं की रामटेकचा विकास गेल्या पावणे पाच वर्षामध्ये झाला? कृपाल तुमाने इथले खासदार आहे. किती लोकांना वाटतं रामटेकचा विकास झाला? किती लोकांना वाटतं? किती लोकांना वाटतं विकास झाला? किती लोकांना वाटतं? किती लोकांना वाटतं झाला? तुम्ही तुम्ही आपल्या जागेवर, तुमच्याकडे मी येतो, तुमच्याकडे मी येतो, तुमच्याकडे मी येतो. किती या तुम्हाला विचारतो, का काय वाटतं? हा सांगा. हा
भाऊ, सगळ्यात जास्त नाही का इथं रामटेकामध्ये लॉज अन ते खोलले आहे.
नक्कीच, हा
लॉज लॉजिंग जास्ती चालू आहे ना, लॉजिंग वाले खूप पैसे कमवून राहिले.
नक्कीच विकास झाला असं तुम्हाला वाटतं?
मी याच्या याच्यावरती आहे ना टेक्निकल उत्तर देतो की पाच वर्ष निवडणुकीला होत आहे आता, आणि आता ईव्हीएमचा प्रश्न कशाला?
तुमच्याकडे तुम्ही तिथे जा, तुम्ही तिथे जा.
तुम्ही त्यावेळेस निवडणूक होता बरोबर जी मर्यादा असते नियमाची, सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जाण्याची, तुम्ही का गेले नाही?
विकास झाला
आता हा मुद्दा हवेवर का चालवता? ही हवेची बातमी ही पूर्ण व्हायला नको आहे.
नक्कीच. तुम्ही काय विकास झाला असं म्हणतात?
विकास झाला पण तो भारतीय जनता पार्टीने केला, गडकरी साहेबाच्या नेतृत्वात झाला, फडणवीस साहेबाच्या नेतृत्वात झाला, रेड्डी साहेबाच्या नेतृत्वात झाला. तो विकास भारतीय जनता पक्षाने केला.
शिवसेनेच्या खासदारांनी केला ना असं वाटतं?
शिवसेनेच्या खासदारापेक्षा भारतीय जनता पक्षाची भूमिका विकासाच्या बाबतीत सर्वात महत्वाची होती. आम्ही दीडशे कोटी रुपयाचा विकास आराखडा मंजूर केला.
सर्वात जास्त विकास अगर झाला असेल तर एकशे सत्तर कोटीच्या
तुम्ही तुमच्या जागेवर, तुमच्या जागेवर, तुमच्या जागेवर, तुमच्या तुमच्या जागेवर येतो मी, तुमच्या जागेवर येतो. हा
एकशे सत्तर कोटी जयस्वाल साहेबांना रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये आणला आणि तुमाने साहेबांना केंद्र सरकारचा निधी सर्वात जास्त आणला ह्या क्षेत्रामध्ये.
नक्कीच. तुम्ही काय सांगा?
याच्या पहिले रामटेक रामटेक नगर परिषद रामटेक नगर परिषदेमध्ये शिवसेनेची सत्ता होती.
भाजपवाले म्हणतात की फक्त भाजप.
त्यावेळेचा विकास पाहता व मान्य आशिषजी जयस्वाल यांनी जो निधी खेचून आणला, दोन हजार चौदा मध्ये loksabha पहिले झाले माध्यम कृपाल तुमाने साहेब खासदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी निधी खेचून आणलेला हे यांनी विसरू नये.
हा बोलो. हा, कोणी विकास केला असं वाटतं?
हॅलो, कोणी विकास केला नाही इथे, फक्त
दारू आणि फक्त लॉजवाल्यांचे धंदे चालतात, बाकी लोकांचे धंदे चालत नाही.
नक्कीच नक्कीच. हात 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 सोडा, हात सोडा, कॅमेऱ्याचा हात सोडा, माईकचा हात सोडा. तुम्ही तुमच्या जा, तुम्ही सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आपल्या जागेवर जा, तुम्ही आपल्या जागेवर जा, तुम्ही आपल्या जागेवर जा. एक प्रश्न, भाजप भाजपचे आमदार या ठिकाणी आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमचे काही कार्यकर्ते म्हणतात की कृपाल तुमाने यांच्या नेतृत्वात विकास झाला नाही, भाजपच्या नेतृत्वात झाला.
हा कृपाल तुमाने साहेबांनी पूर्ण साकार केला चार वर्षात आणि रामटेक तीर्थक्षेत्र विकास आराखडा दीडशे कोटीचा मंजूर झाला. त्याच्यामध्ये खासदार साहेबांचा केंद्रातून नाही आला असेल तरी आमच्या राज्य सरकारचं मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या मदतीनं रामटेकला आणि नितीन गडकरी साहेबांच्या मदतीनं पंधराशे कोटी रुपयाचा विकास या नक्कीच या ठिकाणी झालेला आहे.
नक्कीच झाला. कृपाल तुमाने साहेब, काही लोक तुमच्या कामाचं कौतुक करताय, काही लोक नाराज आहे, काय सांगणार तुम्ही? उत्तर घेऊया, उत्तर घेऊया. तुम्ही आपापल्या जागेवर. माझ्यापर्यंत येऊ नका, माझ्यापर्यंत मी उत्तर घेतो, उत्तर घेतो. हा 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 पण एक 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 छोटासा ब्रेक घेऊया आणि मग नंतर खासदार कृपाल तुमाने यांचं उत्तर घेऊया. भाजपकडे पण जायचंय आपल्याला. एक छोटासा ब्रेक, पाहत राहा tv nine marathi. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. एक दोन प्रश्न घेऊया आणि मग उत्तर घेऊया. काय प्रश्न आहे?
मेरा प्रश्न है, रामटेक का विकास हुआ बोलते हैं तो कहाँ पर हुआ है? रामटेक का विकास जो मुकुल वासनिक साहब आधार थे, सब जो काम हुए हैं वही काम है। कनान का पुलिया है और भी बहुत सारे काम है। एक मिनट, और पृथ्वी दो।
नाही नाही, प्रश्न तुमचा प्रश्न कुठे विकास झाला हा प्रश्न विचारतो. एकदा रणजित सफेलकर यांच्याकडे जातोय. काय काय प्रश्न आहे?
प्रश्न ये है कि हम खासदार जो है कैसा होना चाहिए, ये जनता से पूछना चाहिए.
विकास झाला का?
विकासचा विषय असा आहे का निधी तर पेपरमध्ये वाचली आहे, पण कुठे कुठे झाला आता पूर्ण माहिती मला नाही आहे, कारण का मी.
नक्कीच नक्कीच. दोन्ही प्रश्न नाही नाही दोन्ही प्रश्न तुम्हाला सर, विकास कुठे झाला हे हा congress चा प्रश्न आहे, सांगा तुमचा विकास.
या रामटेक loksabha मतदारसंघामध्ये
हा हा
निवडून गेल्यानंतर जर आपण विचार केला का या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एन डी एचं सरकार काम करते आहे आणि या एन डी एच्या सरकारमध्ये जो विकास होतो आहे हा भूतो न भविष्यती असा विकास होऊन राहिलेला आहे. आज आपण बघितलं प्रत्येक क्षेत्रामध्ये बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं असेल तर जर तुम्ही मिहानमध्ये गेला तर एच सी एल सारखी, टी सी एस सारख्या, बिस्फॉन सारख्या, सी एट सारख्या ज्या मोठ्या इन्व्हेस्टमेंटच्या कंपन्या आल्या, अनेक कंपन्यांचे कामं तिथं सुरू आहे. तुम्ही रस्त्याच्या संदर्भामध्ये बघाल तर यापूर्वी फक्त एक रस्ता बनलेला होता, आज रस्त्यांचे जाळे या संपूर्ण NAGPUR जिल्ह्यामध्ये म्हणजे म्हणजे रामटेक लोकसभेमध्ये फैललेले आहे.
सर, रस्त्या रस्त्यालाच लागून एक प्रश्न आहे. तुमची आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची बैठक झाली आणि या बैठकीत हा टोल हटवण्याची एकमत झालं होतं. कधी हटवणार? एक तारीख निघून गेली आहे. तुमचे आमदार, भाजपचे आमदार उपोषणाला बसले होते मल्लिकार्जुन रेड्डी, कधी बस टोल टोल हटवणार कधी? या टीव्ही नाईनच्या मंचावर आश्वासन द्या यांना, कधी हटवणार?
टोल टोलच्या संदर्भामध्ये तुम्ही आधी टोलची परिस्थिती समजून घ्या की दोन हजार
सर हा
दोन हजार अकरा आणि बारा मध्ये ज्या वेळेला माझ्या पूर्वीचे खासदार इथून खासदार म्हणून निवडून आले होते, ते दो ऐका, तुम्ही तुम्ही पार्श्वभूमी पार्श्वभूमी समजून घ्या आधी, पार्श्वभूमी पार्श्वभूमी समजा.
सर तुम्ही पूर्वी काय झालंय? तुम्ही टोल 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 कधी हटवणार? बैठक झाली तुमची? हा नाही, बैठक झाली तुम्ही. हा नाही सर, पार्श्वभूमी काढली. हटवणार हटणार आहे का टोल?
दो दोन <clears throat> ऐका पहिले, असं होत नाही, ऐका पहिले पूर्ण गोष्ट ऐका, तुम्ही नुसता प्रश्न विचारू नका.
तो टोल हटणार आहे का? टोल हटणार आहे का? हा
दोन हजार अकरा आणि बारा मध्ये या देशात आणि राज्यामध्ये congress ची सत्ता सत्ता असताना हा टोल इथे हटून टेकाडीमध्ये होता. दोन हजार बाराच्या नोव्हेंबरमध्ये हा टोल मनसरला आला आणि त्यावेळेला रीट याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली होती आणि सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला म्हटलं होतं की एंड ऑफ the road, आणि त्या एंड ऑफ the road म्हणून त्यावेळेला मनसरच्या पुढे कोणताही रस्ता नव्हता, तिथे टोल ठेवण्यात आला. आणि आता आता रस्ता पुढे झालेला आहे.
हा
सहाशे बावन्न सहाशे बावन्नला व्हायला पाहिजे होता, सहाशे एकोणनव्वदला आज टोल आहे.
टोल हटणार आहे का सर? टोल हा हा
माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये यावरती दोनदा ऐका ऐका मी पूर्ण सांगतो.
नक्कीच नक्कीच. हा हा नाही सर, ब्रेक घेतो, एक छोटासा ब्रेक घेतो आणि परत टोलच्या मुद्द्यावर येऊ. मी भाजपकडे पण येणार आहे, congress आणि राष्ट्रवादीकडे टोलचा महत्वाचा मुद्दा आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि पुन्हा परत येऊया. नंतर सगळ्यांचं स्वागत. रामटेक loksabha मतदारसंघात सध्या जो भेडसावतोय तो एक महत्वाचा प्रश्न म्हणजे तो टोलचा, कारण की चार किलोमीटर जरी प्रवास करायचा झाला तरी एकशे वीस रुपये द्यावे लागते. त्यासाठी आपल्या सरकारच्या विरोधात स्वतः भाजपचे आमदार उपोषणाला बसले होते. काय मागणी होती तुमची, कशासाठी उपोषणाला बसले? तुमची सत्ता आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत,
congress च्या युपीएचे सरकार असताना ते टेकाडीच्या टोल मनसरला शिफ्ट झाली, त्या ठिकाणी खासदार congress चे होते आणि नंतर आमची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्याकडे मागणी होती. दोन हजार पंधराला एक बैठक झाली, नंतर ऑक्टोबर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार अठराला निर्णय झाला का टोल मनसरहून समोर कुठेतरी शिफ्ट करणार.
तुम्ही आंदोलन का केलं?
मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्त सुद्धा आंदोलनाला दिवसभर उपोषणाला बसलो होतो आणि नंतर सव्वीस डिसेंबरला अंतिम शिक्कामोर्तब झाला. सहाशे ब्याऐंशी किलोमीटरवर टोल शिफ्ट होणार आणि
नक्कीच नक्कीच उत्तर घेतो उत्तर घेतो. गडकरी साहेबांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहे. सर, कधी तुमचे स्वतःचे आमदार उपोषणाला बसले होते वाढदिवसाच्या दिवशी? महत्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांचा प्रश्न आहे, कधी हटणार टोल?
आमदार याकरता उपोषणाला बसले की लोकांची जी मागणी होती दोन हजार पंधरा दोन हजार पंधराला त्या पद्धतीने बैठक झाली, अठराला बैठक झाली की लोकांना अवास्तव ते पैसे मोजावे लागतात, म्हणून आमदार त्यांच्या वाढदिवसानिमित्त जनतेचा सेवक म्हणून जनतेला हा भार पडता कामा नये, त्यासाठी माननीय आमदार उपोषणाला बसले. माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे त्यांनी मीटिंग लावली, खासदारही त्या ठिकाणी होते, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब दिल्लीला होते आणि लवकरात लवकर झाला पाहिजे ही मागणी आहे.
कधी हटणार सर टोल? सर कधी हटणार, कधी टोल?
पण सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता.
हा प्रश्न आहे यांचा.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या आधारावरती ते पुन्हा त्या ठिकाणी जावं लागेल. तिथला जो तिथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो अधिकची मागणी करतोय पैशाची, ती मागणी रास्त नाही आहे. म्हणून हा आवाज तो बोजा सरकारवर पडतोय, तो पडू नये आणि त्या टोलला हटवला गेलं पाहिजे. याकरता मान्य लवकरात लवकर हटला पाहिजे.
कधी सर टोल कधी हटणार हा प्रश्न आहे.
याकरता पुन्हा कोर्टात जावं लागेल आणि त्याच्या आधारावर तो कोर्ट हटवण्याची प्रक्रिया होईल आणि जनतेला दिलासा देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. आणि लावून धरणार शंभर टक्के, जनतेच्या सोबत राहणार आम्ही.
टोल हटणार कधी? तुम्ही लावून धरणार का मुद्दा कडे? चौकशी साहेब, रोज जाणं येणं करतात तुम्ही, काय फटका बसतो? टोलचा टोलचा मुद्दा सगळ्यांचा प्रश्न आहे.
टोलचा मुद्दा या सगळ्या लोकांना विचारा, प्रत्येक जण म्हणेल का टोल हटायला पाहिजे, पण मंदिर कहाँ बनाएंगे बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. वैसा टोल हटेगा, तारीख नहीं बताएंगे, तारीख नहीं बताएंगे.
राष्ट्रवादीचे नेते, हा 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 हा
हा न्याय प्रविष्ट प्रकरण आहे. कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे. वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये तारीख झाली नाही पाहिजे. ही congress त्याच्यामध्ये तेल टाकण्याची भूमिका करत आहे.
ईश्वर भाऊ, ईश्वर भाऊ, ईश्वर भाऊ, ईश्वर भाऊ, हा
यांना या सर यांना सगळं माहीत होतं, सुप्रीम कोर्टात केस असेल किंवा अजून कुठं असेल, मुळात ही सरकार मुळात ही सरकार टोलच्या मुद्द्यावर त्यांचा एजेंडा होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत यांचा एजेंडा टोलचा होता, पण इथला टोलचा पत-, मोठा म्हणजे मार्मिक प्रश्न आहे. पारशिवनीवरून तुम्ही रामटेकला येत असाल किंवा तुम्हाला रोज यावं लागत असेल, रोजचे एकशे वीस यायचे जायचे एकशे दोनशे चाळीस, तुम्ही वर्षाचा महिन्याचा हिशोब करा आणि नंतर सांगा की टोलला किती पैसे जातात.
लोकल मला एक सांगा की भाजप, एक महत्वाचा प्रश्न, एक महत्वाचा प्रश्न, एक महत्वाचा प्रश्न, जर भाजप आणि shivsena एकत्र निवडणूक लढली नाही तर किती लोकांना वाटतं, पुन्हा प्रश्न सांगतोय, भाजप आणि shivsena एकत्र निवडणूक लढली नाही तर किती लोकांना वाटतं की तुमचे शिवसेनेचे खासदार या ठिकाणी निवडून येईल? हात वर करा. किती लोकांना वाटतं? किती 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 लोकांना वाटतं की निवडून येणार नाही? किती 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 लोकांना वाटतं निवडून येणार नाही? हात वर करा. हा, तुमच्याकडे येतो. काय काय प्रश्न आहे?
कार्य
ए, एक मिनिट, हा प्रश्न विचार द्या. हा
कार्यक्रम मुद्द्यावर चालला पाहिजे, मुद विकासाच.
तुम्ही तुम्ही प्रश्न विचारता तुमचा.
हा प्र, नाही नाही मी विचारतो ना प्रश्न. हा व्हिडिओ आहे यांच्या, तुमाने साहेबांच्या. पहा, हा दाखवा सर्वांना काय म्हणाले ते दोन हजार चौदा मध्ये.
नाही सर, नाही, हा तुम्ही प्रश्न विचारा सर, तुम्ही हे करू प्रश्न विचारा. काय प्रश्न आहे?
दो हजार चौदह के चुनाव में खासदार तुमाने साहब ने बोले थे कि खासदार चुन के आने के बाद सबसे पहला काम रहेगा मनसर का टोल हटाना. अभी अभी तक loksabha आ गई, आचारसंहिता लागण्याची वेळ आली.
माझा हा प्रश्न आहे की पहिले टीव्ही नाईनचे असा आभार मानतो की हा हा जो लोकसभेचा तुमचा जो चालू आहे पत्रकार परिषद, हर तालुक्यात घ्या तुम्ही, तेव्हा लोकसभेचा तुम्हाला आढावा भेटेल.
नाही, आम्ही विधानसभेच्या नंतर घेणार आहे.
नाही, लोकसभा, तुम्ही लोकसभा आहे ना, रामटेक तालुकाच नाही लोकसभेमध्ये, कुई आहे, पारसुनी आहे, उमरेड आहे,
हा, तुम्ही प्रश्न विचारा. हा, सगळ्या तालुक्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावलेले आहे टीव्ही नाईननी.
कुठे बोलवले?
हा, तुम्ही प्रश्न विचारा.
अच्छा, प्रश्न विचारतो, मला सांगा, दोन करोड युवांना रोजगार मिळणार होता, तो कुठे गेला?
हा,
आणि पंधरा लाख अकाउंटचे कुठे गेले?
नाही नाही, पंधरा लाखाचा विषय नाही, पंधरा लाखाचा विषय नाही. दोन करोड युवकांचा जो हे दिला होता त्यांनी हा कुठं आहे? बेरोजगार इथं कंपन्या बंद झाल्या.
रोजगाराचा प्रश्न मी काही काही इकडे पण कार्यकर्ते बसलेले आहेत, त्यांच्याकडे पण येतो. सर, मगाशी तुम्ही दोन तास झाल्या कार्यक्रमाची वाट पाहत होते, काय प्रश्न आहे, कोणासाठी आहे?
नाही नाही, रोजगार मिळाला पाहिजे. इकडच्या भागातल्या लोकांना रोजगार नाही आहे हो. कोणालाही विचारा तुम्ही, रोजगार आहे का?
रोजगार मिळाला पाहिजे, काय प्रश्न आहे तुमचा?
रोजगार आहे ना, का नाही रोजगार? मोदी सरकारने इतके चांगल्या चांगल्या अ, अ, योजना या राम अ, श- भा- भारत सरकारमध्ये आणलेल्या आहे आणि लोकांना मोफत घर देण्याची योजना आहे.
की बरं,
हा, घर दिल्यानंतर पूर्ण गावागावात पूर्ण अ, चांगले चांगले रस्ते बनवण्याची योजना आहे.
तुमचा काय प्रश्न आहे?
हा, काही विषय नाही आपला, म्हणजे रोजगार सर्वांना मिळून राहिला ना. रोजगार, गाव स्वच्छ होत आहे, सर्व होत आहे.
गाव स्वच्छ झाल्यानं रोजगार मिळतो का? किती किती लोकांना काय? हा, तुम नाही, थांबा थांबा, तुम्ही तुम्हाला विचारलं, तुम्हाला तुम्हाला महिला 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 माझ्याकडे,
विकास म्हणताना मला एकच प्रश्न सगळ्यांना आहे की रस्ता, नाली, बांधकाम म्हणजेच विकास नाही. पहिले रोजगाराचा प्रश्न महत्वाचा आहे की आपल्या गावचे लोक बाहेर जाऊन जातात.
हे तरुण मंडळी आहे, मी तरुण, सगळे तरुण आहे, हे सर्व तरुण आहे. काय काय प्रश्न आहे?
हा स- सर्व रामटेकचे माझे मित्रांनो, सर्वांना एक संदेश आहे. आता हा लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. जेवढे लोक बेरोजगार आहे तत्काल इथं उपस्थित व्हा आणि लाईव्ह टेलिकास्ट मध्ये किती लोक बेरोजगार आहे इथं तत्काल उपस्थित व्हा. आणि या सर्व गोष्टीमुळे पर्यटन हटाव, इंडस्ट्री
खुल्लं पाहिजे. इकडे कंपनीच्या बेस आल्या पाहिजे, इकडे कंपनीच्या बेस नाही आहे.
पर्यटन हटाव, इंडस्ट्रीज लाव, सर्वात मोठा हा उद्देश.
पर्यटनाच्या
बेरोजगारीचा प्रश्न आहे, तुमचा काय प्रश्न आहे? हा,
हॅलो, रामटेक लोकसभाचे खासदार कृपाल तुमाने साहेब त्यांच्या नेतृत्वात दीक्षाभूमीत रोजगार मेळावा आहे बाळा स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेच्यामुळे. तुम्हाला अगर रोजगार पाहिजे तर दीक्षाभूमीत जा. राम.
एक हे सगळे प्रश्न घेऊन पुन्हा भाजप भाजप आणि शिवसेनेकडे. सर, रोजगारासाठी काय केलं तुम्ही? रोजगाराचा प्रश्न आहे. या सगळ्या ह्या सगळ्या तरुणांना वाटतंय की आम्हाला रोजगार मिळाला नाही, काय केलं रोजगारासाठी सांगा.
रोजगारात रोजगार मिळावे याकरता सरकारच्या वतीने सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी रोजगार मेळावे आयोजित करण्यात आलेले. रामटेकला सुद्धा एक महिन्यापूर्वी रोजगार मेळावा आयोजित झाला, त्यामध्ये बाराशे बेरोजगारां
रा हा सर,
बेरोजगार युवकांना हाताला काम मिळालं.
हा
येत्या सत्तावीस तारखेला सुद्धा फार मोठा एक मेळावा सरकारच्या वतीने आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या द्वारे आयोजित करण्यात आलेला आहे.
हा नक्कीच मित्रपक्षांना विचारूया सर, किती लोकांना रोजगार दिला हा प्रश्न आहे सगळ्या तरुणांचा.
आणि हे अनेक तुम्हाला सांगतो, मियान मियानमध्ये तुम्ही गेलात, एच सी एल सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या या रामटेक loksabha मतदारसंघात आलेल्या आहे.
हा बेकार तरुण आहे सगळे.
आणि या रामटेक विधानसभेमध्ये सुद्धा रामटेक विधानसभेमध्ये एक मोठ्या फेरोअलाइजच्या कारखान्याचं उद्घाटन आता होऊ घातलेलं आहे, ज्याच्यामध्ये एक हजार युवकांना
सर सर आता निवडणुकीच्या पूर्वी घेतलेले मेळावे म्हणतात हे. सर, भाजपला विचारूया, भाजपला मित्रपक्ष आहे आणि दिग्गज मंत्री आहे केंद्रातले NAGPUR जिल्ह्यात, हा,
भारत
भारतीय जनता पार्टीच्या वतीने NAGPUR
सर, भारतीय जनता पार्टी shivsena वेगवेगळ्या आहे का तुम्ही दोघांचे सांगताय?
भारतीय जनता पार्टी shivsena एकत्रच आहे, युतीमध्ये आहे, युती युतीमध्ये आहे, युती.
सरकार म्हणून सरकार म्हणून प्रश्न आहे की पक्ष म्हणून उत्तर आहे?
आता तुम्ही भारत तुम्ही भाजपचं नाव घेतलं म्हणून भारतीय जनता पार्टी सांगावं लागेल ना.
उत्तर सर हा, सरकार सरकारचे प्रतिनिधी. हा,
सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, एनडीए सरकार केंद्रामध्ये आहे. याच्या आधारावरती आता चार पाच सहा तारखेला युथ एम्प्लॉयमेंटच्या संदर्भामध्ये शंभर कंपन्या नागपूरला बोलवल्या होत्या.
रोजगार
त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधले ग्रामीण भागातले तरुण युवक ज्या ज्या क्वालिफिकेशनच्या आधारावरती त्या त्या कंपन्यांना तिथे बोलावून जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची संधी तरुण युवकांना देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
नक्कीच. मी विरोधी पक्षाकडे दोन चौकशी साहेब आणि बाळबुदे साहेब यांच्याकडे येणार आहे. छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर पुन्हा रोजगाराच्या विकास, कारण की बेरोजगारीचा मोठा प्रश्न रामटेक loksabha मतदारसंघात आहे आणि याच्यावर उत्तर घेतलेलं आहे. विरोधक काय म्हणतात ते बघूया. रामटेक हा ग्रामीण मतदारसंघ आहे, शेतकऱ्यांची मोठी संख्या या ठिकाणी आहे. चार गेल्या साडेचार वर्षात शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या असं किती लोकांना वाटतंय? शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या असं किती लोकांना वाटतंय? शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या नाही असं किती लोकांना वाटतंय? सुटल्या नाही, सुटल्या नाही. काय काय परिस्थिती आहे?
मोठ्या प्रमाणावर जे कधी आत्महत्या होत नव्हत्या, NAGPUR जिल्ह्यातल्या पारशिवनी रामटेक मौदा भागामध्ये गेल्या सहा महिन्यात पाच सात आत्महत्या झाल्या. सहा वर्ष आधी अडतीसशे रुपये विकणारा धान या वर्षी तीस न बत्तीस वर गेला. पंधरा वर्ष आधी बी गहू पंधराशे होतं आणि आज बी पंधराशे आहे. हे लोक BJP शिवसेनेवाले आपसमध्ये लढून राहिले, पण शेतकरी जो मरून राहिला याच्यावर एकही आजपर्यंत यानं बोलला नाही.
नक्कीच
धरणाचं पाणी गेलं नागपूरले, हे लोकांना नागपूरच्या नागपूरच्या लोकांना वोट नागपूरच्या लोकांना निवडून आणलं का रामटेकच्या लोकांना निवडून आणलं?
हे हे प्रश्न आहे, हा दोन्ही प्रश्न काय शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला नक्कीच सुटलेला.
शेतकऱ्याचा प्रश्न सुटलेला आहे, पाणी.
तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांना ज्या दुष्काळाचं आश्वासन मिळालं, दुष्काळाचं काहीच अ, अजून जे मदत मिळाली नाही ते तर मिळालीच नाही, पण दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत चुकीची आहे.
नक्कीच भाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाही.
शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, शेतकऱ्यांना.
मी मगाशी विरोधी पक्षाकडे तो फक्त मला थोडक्यात सर, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाही, वाढल्या म्हणताय उलट, हमी भाव मिळत नाही. सर तुमान साहेब,
नाही, ही गोष्ट तिथे आत्महत्या ज्या NAGPUR शहर NAGPUR जिल्ह्यात होत नव्हत्या त्या काही प्रमाणामध्ये आज NAGPUR जिल्ह्यात झालेल्या आहे, यात काही शंका नाही आहे. परंतु पाण्याचा जो विषय आहे हा पाणी मिळावं यासाठी माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माननीय मुख्यमंत्री माननीय गडकरी साहेब हे सर्व प्रयत्न करतात आहे.
मध्य प्रदेशनं पळवलं पाणी. हा
आशिषजी जयस्वाल यांच्या नेतृत्वामध्ये या चाचेरमध्ये या मतदारसंघात आंदोलन झालं आणि शेवटचं एक पाणी देण्यासाठी झालं. रेड्डी साहेब स्वतः त्या याच्या ठिकाणी आमच्या सर्वात सोबत आहे.
ईश्वर ईश्वर भाऊ, Closing closing comments closing comments closing comments Ishwar closing comments
आम्ही सर्वजण मिळून शेतकऱ्याला पाणी
मुळात
हा क्लोजिंग कमेंट्स
देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि
मुळात मुळात हा जिल्हा,
सर सर हा
shivsena हा पक्ष नेहमी उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात रस्त्यावर दिसत आहे.
मुळात रामटेक loksabha हे पूर्ण ग्रामीण भाग आहे. इथं ह्या शेतकरी आहे, हा शेतकऱ्याचा हा मतदारसंघ आहे. पण शेतकऱ्याचे जे प्रश्न असतील, त्यांची महागाई असतील, विशेष म्हणजे रोजगार. एक मिनिट, शेतकऱ्याचे मुलं आज इंजिनियर झाले, त्यांना नोकऱ्या लागल्या नोटबंदीच्या काळानंतर त्यांच्या नोकऱ्या गेल्या, याचं काय कर?
हा सर क्लोज सर मला फायनल कमेंट्स क्लोज करायचं आहे मला. चौकशी साहेब चौकशी साहेब चौकशी साहेब चौकशी साहेब फायनल शेतकऱ्याचा मुद्दा, शेतकऱ्याच्या प्रश्नावर.
शे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काहीच भेटलं नाही, पण मोदी सरकारनी अदानी अंबानीला मोठे करून दिलेले आहे.
सर सर पारवे साहेब पारवे साहेब पारवे साहेब क्लोजिंग Comments closing comments.
शेतकऱ्याचे पैसे अदानी अंबानीकडे गेले आहे.
शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये संकटातून बाहेर काढण्याकरता राज्याचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये फार मोठी कर्जमाफी करून चौतीस हजार कोटीची कर्जमाफी त्या ठिकाणी मिळाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये चारशे चो-, चो-, चोवीस कोटी एका एकोणनव्वद एकोणसाठ लाख आज पारदर्शक पद्धतीने शेतकऱ्याला कर्जमाफी संकटातून बाहेर काढण्याकरता मदत केलेली आहे.
नक्कीच नक्कीच महाराष्ट्राच्या मनात काय, रामटेककरांच्या मनात काय, लालकिल्ला एक्सप्रेस रामटेकमध्ये आलेले आहे आणि लोकांच्या भावना जाणून घेतल्या. आजची सगळ्यात मोठी जी बातमी आहे की गेल्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम हॅकिंग झालं होतं का, जो दावा लंडनमध्ये का इथिकल हॅकरनं करण्यात आला, त्याच्यावर आपण रामटेककरांची मतं जाणून घेतली आणि बरेच लोक जे आहेत ते ईव्हीएमच्या बाजूने उभे असलेले आपल्याला दिसले. परंतु आता या चर्चेत आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा tv nine marathi.